मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय न्यायालयीन चौकशी अर्थात Judicial Probe. आता न्यायालयीन चौकशी म्हटली की ही नवीन कुठची चौकशी अशी तुमच्या डोळ्यासमोरचा प्रश्न असेल तर न्यायालयीन चौकशी ही भ्रष्टाचार, अपघात किंवा हिंसाचार सारख्या सार्वजनिक चिंतेच्या बाबींमध्ये न्यायाधीश किंवा न्यायाधीशांच्या पॅनलच्या नेतृत्वाखाली एक औपचारिक सरकार नियुक्त चौकशी असते. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की असे काही प्रकरण गंभीररित्या येतात, बलात्काराचा भाग असतो किंवा दोन विविध धर्मियांमध्ये वादविवाद चिघळतो, हिंसाचार होतो. अशा वेळेला विरोधी पक्ष पण मागणी करतात की याच्यावरती न्यायालयीन चौकशी केली गेली पाहिजे. आणि मग ती न्यायालयीन चौकशी म्हणजेच हे एक तथ्य शोधणारं अभियान आहे असं समजा, की ज्याला साक्षीदारांना बोलवणं, पुरावे तपासणं आणि त्यांच्या निष्कर्षांवर एक अहवाल देणं हे त्यांचे अधिकार आहे. त्यामुळे कायदेशीर आणि निष्पक्ष प्रक्रियेद्वारे तथ्य स्थापित करून प्रकरणाला तार्किक एक प्रकारे निष्कर्षापर्यंत पोहोचवणं हे त्यांचं उद्दिष्ट असतं. आणि त्याकरता निष्पक्ष कोण असतील तर न्यायालय, नाही न्यायालयात काम करणारे जे न्यायाधीश आहेत त्या न्यायाधीशांची 2 किंवा 3 जणांची समिती, म्हणजे प्रत्यक्ष न्यायाधीशच स्वतः चौकशी करतायत, त्यामुळे निष्पक्षपणे ही चौकशी होणार ही खात्री असते. आता त्याचे मुख्य पैलू काय आहेत तर पहिला भाग म्हणजे ही औपचारिक चौकशी असते. ही पोलीस तपासाप्रमाणे नाही, तर ही न्यायालयीन चौकशी न्यायपालिकेद्वारे केली जाणारी औपचारिक चौकशी आहे. म्हणजे ती न्यायालयीन तत्वाद्वारे मार्गदर्शन केली जाते आणि पुरावे गोळा करण्यात दिवाणी न्यायालयाचे त्याला अधिकार आहे. त्यात दुसरा भाग असतो तथ्य शोधणे. प्राथमिक उद्दिष्ट म्हणजे एखाद्या विशिष्ट घटनेची किंवा प्रकरणाची तथ्य उघड करणं. जसे या मोठ्या अपघाताचं कारण काय, या भ्रष्टाचाराची व्याप्ती काय आणि का झाला आणि याच्या मागची काय कारण आहेत. त्यांना ते सरकार नियुक्त असतं. म्हणजे सरकार सामान्यतः चौकशी आयोग कायद्यासारख्या कायद्याद्वारे चौकशी करण्यासाठी आयोग किंवा न्यायाधिकरणाची नियुक्ती करतं आणि याला अधिकार आहेत. चौकशी करणाऱ्या संस्थेला दिवाणी न्यायालयाप्रमाणे अधिकार आहेत, ज्यामध्ये साक्षीदारांना बोलवणं, शपथेखाली त्यांची तपासणी करणं आणि कागदपत्र सादर करण्यास भाग पडणं याचा समावेश होतो.
त्यामुळे अहवाल आणि शिफारशी ते देत असतात. ते कोणाला देतात? ते सरकारला देतात. चौकशीच्या शेवटी एका अहवालाने होतो आणि तो शेवट ज्याप्रमाणे निष्कर्षाची रूपरेषा असते, त्यात कारवाईसाठी शिफारस समाविष्ट असते. त्यानुसार ते सरकारला सांगत असतात की फलाना फलान ही व्यक्ती याकरता दोषी आहे असं आम्हाला आढळून आलेलं आहे, किंवा हे प्रकरणामध्ये फलाना फलाना व्यक्ती निर्दोष आहे, जे काय ते. त्यामुळे अहवाल सामान्यतः सरकारला सादर केला जातो आणि कधी कधी तो सार्वजनिकही केला जातो. जातीय हिंसाचार, मोठे अपघात आणि सार्वजनिक अधिकारांच्यावरील गैरवर्तनाचे गंभीर आरोपांची चौकशी करण्याकरता साधारणतः न्यायालयीन चौकशीचा वापर केला जातो. आज मला वाटतं न्यायालयीन चौकशी म्हणजे काय या विषयावरती आपण चौकशी करत होतो, बोलत होतो, ज्याला आपण इंग्रजीमध्ये Judicial Probe असंही म्हणतो. आणि ही चौकशी ज्या वेळेला नेमली जाते त्यावेळेला अर्थातच न्यूजपेपरमध्ये म्हणजे वृत्तपत्रांपासून ते मीडियापर्यंत या संदर्भात त्याचं एक आश्वासन दिलं जातं लोकांपर्यंत की बाबा निष्पक्षरित्या याची चौकशी होणार आहे आणि खात्री एक लोकशाही करता खात्री या निमित्ताने दिली जाते. आणि मला वाटतं की थोडक्यामध्ये न्यायालयीन चौकशी म्हणजे काय या संदर्भात मी आज बोललो. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.